वादळी पावसाने नुकसानीचे पंचनाम्यात चौदा घरे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक पाच व सहा आणि चिनोद्यातील पाच घरांचे अंशतः नुकसान. तळोदा शहरासह तालुक्यातील पाच घरांचे नुकसानीचे पंचनामे करण्यात आल्याची माहिती महसूल विभागाकडून प्राप्त झालेली आहे. तळोदा शहरात शिवसेना ठाकरे गटाचे शहराध्यक्ष जितेंद्र दुबे यांनी नुकसानग्रस्त भागाची माहिती घेऊन तळोदा तलाठी योगेश गावित यांच्याकडून वादळी पावसात झालेल्या नुकसानीचे पंचनामे प्रत्यक्ष हजर राहून करून घेतले. तळोदा शहरात झालेल्या नुकसानीत एकूण चौदा घरांची अंशतः पडझड, जिल्हा परिषद शाळा क्रमांक पाच व सहा, प्रधान हट्टी येथील श्रीराम मंदिराची पडझड तसेच चिनोदा येथील पाच घरांचे नुकसान झाल्याचे पंचनामे करण्यात आले आहेत. आज दिवसभरापासून विद्युत पुरवठा सुरळीत करण्याचे कामे वीज कर्मचारी करताना दिसून आले. अचानक आलेल्या वादळी पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली होती. मान्सूनपूर्व तयारी करण्यासाठी नागरिकांची दिवसभर धावपळ पाहावयास मिळाली.